छोट्या पडद्यावरची आई कुठे काय करते ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे. मालिकेत अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर हिनं अरुंधती ही मध्यवर्ती भूमिका साकारत आहे. अरुंधती आणि मधुराणी प्रेक्षकांमध्ये खास करून महिला वर्गात खूपच लोकप्रिय झाली आहे. अगदी लहान मुलांपासून तरुण तरुणींमध्ये देखील ही मालिका आणि मालिकेतले कलाकार लोकप्रिय आहेत. मालिकेच्या सेटवर कलाकारांना चाहते नेहमीच भेटायला येत असतात. पण काही चाहते येताना आवडत्या कलाकारासाठी खास गिफ्ट घेऊन येतात. काही चाहत्यांची ही भेट कलाकारांनाही आठवणी देऊन जाते. चाहत्यांसोबतचही ही भेट खास ठरते. अशीच एक भेट आई कुठे काय करते मालिकेच्या सेटवर पाहायला मिळाली. मधुराणीची एक चाहती तिला भेटायला आली होती.
ही आहे पालघरची प्रीती पाटील आणि पालघरवरून आज आम्हाला भेटायला आली आणि हे खूप सुंदर ग्रीटिंग तिने खूप प्रेमाने बनवलंय माझ्यासाठी आणि माझं मन भरून आलंय.
लाडक्या मधुराणीसाठी या चाहतीनं हातानं बनवलेलं एक सुंदर असं भेटकार्ड आणलं होतं. यात तिनं बरंच काही लिहिलं होतं. खास मेसेजनं सजलेलं सुंदर असं ग्रीटिंग कार्ड भेट म्हणून मिळाल्यानं मधुराणीचाही आनंद द्विगुणित झालाय.
खूप छान काय काय लिहिलंय.
चाहतीनं दिलेल्या या गिफ्टचा सुंदर असा व्हिडिओ मधुराणीनं शेअर केलाय. पालघरच्या प्रीती पाटील या मुलीनं मधुराणीसाठी खास असं गिफ्ट आणलं आहे.
आपण प्रत्येक पानावर तिने काही ना काही लिहिलंय.
निर्व्याज प्रेमाचं काय करायचं असं मधुराणीनं म्हटलं आहे. मालिकेतल्या अपूर्वा गोरे हिनं हा व्हिडिओ शूट केलाय. हे खास क्षण कॅमेऱ्यात कैद केल्याबद्दल मधुराणीनं तिचे आभार मानले आहेत. मधुराणी सोशल मीडियावर काही ना काही कारणांनी चर्चेत असते. काही दिवसांपूर्वीच मधुराणी ऑस्ट्रेलियाला लेकीबरोबर ट्रिपला गेली होती. त्या ट्रिपमध्ये तिथे त्यांनी केलेली धम्माल मस्तीचे फोटो आणि व्हिडिओ मधुराणीनं सोशल मीडियावर शेअर केले होते. त्यावरही नेटकऱ्यांनी भरभरून कमेंट्स केल्या होत्या. तर काही दिवसांपूर्वीच मधुराणीनं अंगाई गातानाचा एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये मधुराणी हातात पुस्तक बसलेली दिसत आहे. त्यानंतर मधुराणी शिरीष पै यांची साधी बोल ग अंगाई ही कविता गाऊ लागते. मधुराणीच्या आवाजातील गोडवा आणि शब्दांतून प्रकट होणाऱ्या भावना ऐकणाऱ्याच्या मनाचा ठाव घेते. मधुराणी जशी उत्तम अभिनेत्री आहे तशीच ती उत्तम गायिका देखील आहे.